ईव्हीएम मशीनबाबत काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी संशय व्यक्त केलाय. खरोखरच ईव्हीएममध्ये काहीतरी घोळ आहे का, असा संशय पलूस कडेगावचे आमदार विश्वजित कदम यांनी उपस्थित केला आहे. राज्यातील अनेक दिग्गज ज्या पद्धतीने पराभूत झाले आहेत ते पाहता काहीतरी गडबड आहे असा संशय व्यक्त करत धनशक्तीचा प्रचंड वापर महाराष्ट्राच्या राजकारणात होऊ लागलाय अशी खंत देखील विश्वजित कदम यांनी व्यक्त केली आहे. ते सांगलीच्या कुंडलमध्ये बोलत होते. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून विश्वजित कदम यांचा विजय झाला असला तरी त्यांना मिळालेले मताधिक्य हे कमी आहे आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांचा झालेला पराभव यावरून विश्वजित कदम यांनी हा संशय व्यक्त केला.
सगळे नेतेगण निश्चितपणे करू, पण कुठेतरी या ठिकाणी मी नेहमी म्हणतोय की मला आठवतं काही महिन्यांपूर्वी, काही वर्षांपूर्वी देशामध्ये पुरोगामी आणि कम्युनिस्टवादी विचाराच्या पक्षांनी एक चळवळ उभी केली होती, ईव्हीएम हटाओ देश बचाओ. आणि हा विचार कधी कधी सारखा मनाला खतखत करतो की खरोखरच काहीतरी गोंधळ आहे का, काही घोळ आहे का? कारण जी माणसं या ठिकाणी आज जे म्हणजे काही महाराष्ट्रातले असे धक्कादायक निकाल लागलेले जिथं लोकसभेमध्ये प्रचंड मताधिक्य त्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला होतं, जिथं त्या नेत्यांचं प्रचंड मोठं काम त्या त्या विधानसभेत चांगलं आहे, त्यांची कार्यकर्त्यांची एक फळी आहे किंवा संस्थात्मक फळी आहे, आणि अशा ठिकाणी सुद्धा जर दुर्दैवाने काही पराभवाला सामोरं जावं लागत असेल तर कुठंतरी काहीतरी गडबड आहे. किंबहुना जे काही या ठिकाणी धनशक्तीचा प्रचंड मोठा वापर हे महाराष्ट्राच्या राजकारणात दुर्दैवाने होऊ लागलेला आहे. या सगळ्या गोष्टींपासून जर आपल्या सर्वांना वाचायचं असेल, लोकांना वाचवायचं असेल तर आपल्याला निश्चितपणे किरण तात्या तुम्ही म्हणताय तसं, शरद भाऊ म्हणताय, तुम्ही एकत्रितपणे आता.